Yes, hello everyone, मी काजल दिवे स्वागत करत आहे तुमचं आपल्या Teacher Factory या चॅनलवर. तुम्हाला खरंच मनापासून जर एक भावी शिक्षक बनायचं असेल आणि कोणतीही महत्वाची नोटिफिकेशन असू दे, अपडेट असू दे, नवीन जी आर असू दे, कोणताही तुमच्या डोळ्याखालून गेलं नसेल असं तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच Teacher Factory हा चॅनल खास तुमच्यासाठी आहे. कारण की आपला चॅनल हा सगळ्यात ऍक्टिव्ह चॅनल आहे. कोणतीही महत्वाची माहिती आली, इन्फॉर्मेशन आली, ती सर्वात प्रथम धडकन आपल्या चॅनलवर पडली जाते. तर नक्कीच आपल्या Teacher Factory या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. सध्या ट्रेंडिंगवर असणारे एक्झाम टेट आणि सेट या दोन एक्झाम सध्या ट्रेंडिंगवर असणारे शिक्षक पात्रता परीक्षेबाबत सेटची एक्झाम डेट तर सांगितलेले आहे पंधरा जूनला असते. त्याचा डेली आपला लेक्चर सुद्धा होतो. रोज दुपारी बारा वाजता माझा लेक्चर होतो, संध्याकाळी पाच वाजता साक्षी मॅडमचं होतं. त्या व्यतिरिक्त जर तुम्ही टेटसाठी प्रिपरेशन करत असाल तर त्यासाठी सुद्धा आपले डेली लेक्चर होत असतात. साक्षी मॅडमचं होतं सकाळी दहा वाजता, माझं होतं, ठीक आहे, पुंडे सरांचं सुद्धा लेक्चर होतं. सो नक्कीच आपलं चॅनल बोलतात ना, एक शिक्षक पात्रता परीक्षा बाबतीत जर तुम्ही कोणती प्रिपरेशन करत असाल तर Teacher Factory channel हा खास तुमच्यासाठी आहे. त्या व्यतिरिक्त सध्या ट्रेंडिंगवर असणारा एक्झाम सेट आणि टेट आहे. टेट तर सगळ्यात एकदम ट्रेंडिंग आहे, जे तर आधीपासून आतुरतेने वाट बघत होते विद्यार्थी. मे जून पर्यंत एक्झाम होणार त्याबद्दल सांगितलेले. आता हा एप्रिल महिना आहे, एक जवळजवळ फक्त एक एक दीड महिने, दोन महिने समजा तुमच्याकडे राहिलेले आहेत. या दोन महिन्याचा व्यवस्थितपणे प्रिपरेशन करायचं असेल आणि ही एक्झाम जर तुम्हाला क्रॅक करायचं असेल तर नक्कीच हा नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero. या नंबरवर कॉल करून तुम्ही बॅच मध्ये ऍडमिशन करून घेऊ शकता आणि तुमच्या कन्सेप्ट अगदी क्रिस्टल क्लिअर करू शकता. ठीक आहे, चला. सो आता महत्वाची एक महत्वाची माहिती आहे ती धाडकन आज आपल्या चॅनलवर पडलेली आहे. ती माहिती काय आहे तर न्यू अपडेट बघा. पवित्र प्रणाली मार्फत शिक्षक पदभरतीबाबत उमेदवारांसाठी स्वप्रमाणपत्र. ठीक आहे, आता काय आहे ते त्याबद्दल आपण इथे पाहणार आहोत. स्वप्रमाणपत्र काय आहे बघा, काय सांगितलेलं आहे. पवित्र प्रणाली मार्फत शिक्षक सेवक शिक्षक पदभरतीबाबत उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र नव्याने नोंद करण्याबाबत, स्वप्रमाणपत्र दुरुस्ती करणे याबाबत पवित्र पोर्टलवर प्रकाशित झालेल्या दहा मार्च दोन हजार पंचवीस व बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या सूचनांचे अवलोकन करावे सांगितलेलं आहे. सामाजिक व शैक्षणिक मागास वर्ग मागास मागास प्रवर्ग या प्रवर्गाशी संबंधित उमेदवारांना प्रवर्ग बदल करण्याबाबत दहा मार्च ते एकवीस मार्च या कालावधीत सुविधा देण्यात आली होती. सदर दिलेल्या कालावधीत आवश्यक जातीचा दाखला नॉन क्रिमिनल प्राप्त करण्यास अडचणी निर्माण झाल्याचे विनंती अर्ज विचारात घेता डेट तुमची काय केलेली आहे, एक्सटेंड केलेली आहे. बघा, दहा एप्रिल ते चौदा एप्रिल या कालावधीत बदल किंवा दुरुस्ती करता येणार.
कधी? चौदा एप्रिल पर्यंत. ठीक आहे. सो दहा तारखेपर्यंत, दहा तारखेपासून सुरू झालेला आहे, म्हणजे आजच सुरू झालेला आहे, ते चौदा एप्रिल पर्यंत असणार आहे दुरुस्तीसाठी. ठीक आहे. सो उमेदवारांनी स्वप्रमाणाबाबत दिनांक दहा मार्च व बारा मार्च रोजीच्या सूचना विचारात घेऊन आवश्यक ती कार्यवाही करावी. ठीक आहे. अगदी महत्वाची माहिती होती जी तुम्हाला इथे द्यायची होती. सो सांगितलं ना आधीच की कोणती महत्वाचं जी आर, महत्वाची अपडेट आली की ती धाडकन आपल्या चॅनलवर पडते, धाडकन पडलेली आहे. सो नक्कीच त्याचबरोबर टेटसाठी प्रिपरेशन करत असाल तर टेटसाठी आपली बॅच सुद्धा आहे. अगदी बाल मानसशास्त्र या विषयासहित आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. बाल मानसशास्त्र या विषयात बघा, आपल्या कोणतीही बॅच जर तुम्ही घेतली ना, लाईव्ह प्लस रेकॉर्डच असणार आणि संपूर्ण विषयाचं संपूर्ण सिलेबस कव्हर केलं जाणार, कोणतंच पार्ट स्किप केलं जाणार नाही. इव्हन तुम्हाला शंभर टक्के यशाची हमी दिली जाणार आहे. आता शंभर टक्के यशाची हमी देण्यामागे सुद्धा कारण आहेत. असंच बोली बच्चन अमिताभ बच्चन केलं जात नाही. शंभर टक्के यशाची हमी का दिली जाते? पहिली तर गोष्ट, इथे शिकवण्यात असणारी जी टीम, जे टीचर्स आहेत, अगदी आपापल्या सब्जेक्टमध्ये एक्सपर्ट आहेत. माझंच उदाहरण घेतलं तर मी स्वतः माझं बॅचलर डिग्री इंग्लिश लिटरेचर मधून झाले, माझं मास्टर डिग्री इंग्लिश लिटरेचर मधून झाले. मी स्वतः नेट सेट क्वालिफाईड आहे इंग्लिशच्या सब्जेक्ट मधून. माझं स्वतःचं पीएचडी चालू आहे इंग्लिशच्या सब्जेक्ट मधून. माझं रिसर्च पेपरवर काम चालू आहे, चालू आहे अजून. येस, सो तुम्ही ते बघू शकाल की किती एक्सपर्ट टीम आपापल्या सब्जेक्टमध्ये इथे ठेवलेली आहे. प्लस तुम्हाला नोट, टेस्ट सिरीज नोट जे काय प्रोव्हाइड केले जातात, अगदी अप टू अपडेटेड. बघा, पॅटर्ननुसार तर असतोच तुमचं test series notes, but upgrade होऊन तुम्हाला दिलं जातं, कारण की एक्झामिनर नेहमी अपग्रेड होऊन काही ना काही विचारतो. बेसिक पासून कन्सेप्ट क्लिअर केली जातात, म्हणजे झिरो टू हिरो बनवलं जातं. या संपूर्ण कन्सेप्ट तुम्हाला, या संपूर्ण गोष्टी आपल्या बॅचमध्ये प्रोव्हाइड केल्या जातात. लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. सो नक्कीच बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर हा नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero. या नंबरवर कॉल करायचं आहे आणि नक्कीच आपल्या बॅचमध्ये ऍडमिशन करायचं आहे. सो नक्कीच आता मी इथे थांबत आहे. भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. ठीक दुपारी बारा वाजता आपलं रोज लेक्चर असतं. ठीक आहे. आपल्या Teacher Factory चॅनलवर रात्री दहा वाजता डबल अकॅडमीवर असतो. ठीक आहे. सो नक्कीच भेटूया आपल्या नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye, have a good day, thank you so much, bye.